चोवीस मार्च रोजी दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास तालुक्यातील वाडी खुर्द येथे दुकानाजवळ उभी केलेल्या दुचाकीने पेट घेतल्याने दुचाकीसह दुकान जळून खाक झाल्याची घटना घडली असून दुकानात अडकून पडल्याने पती पत्नी भाजले गेल्याने ते दोघं गंभीर जखमी झाले. त्यांना शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मुन्ना नाहऱ्या पावरा वय तीस, गीत मुन्ना पावरा वय अठ्ठावीस, राहणार वाडी खुर्द, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे जखमी झाले आहेत. तालुक्यातील वाडी खुर्द येथे मुन्ना नाहऱ्या पावरा यांची किरकोळ विक्रीचे दुकान असून चोवीस मार्च रोजी गीताबाई पावरा ही दुकानात आली होती आणि त्याचवेळी शिरपूर येथून बाजार घेऊन आले व त्यांनी दुकानासमोरच दुचाकी उभी करून बाजार दुकानात ठेवत असतानाच दुचाकीने पेट घेतला. त्यात तिचा स्फोट झाला. त्यामुळे दुकानातील मालाला आग लागली. त्यामुळे दोन्ही पती व पत्नी दुकानात अडकल्याने भाजले गेलेत. ग्रामस्थांनी धाव घेत आग विझवत दोघांना बाहेर काढून तात्काळ खासगी वाहनाने शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयातील डॉक्टर परिचारिकांनी तात्काळ उपचार सुरू केले आहेत. सदर घटनेमुळे मुन्ना पावरा या दुकानदाराचे मोठे आर्थिक नुकसान झाले. तसे दोघं पती पत्नी गंभीर भाजल्याने रुग्णालयात उपचार घेत आहेत.
नाव काय भाऊ तुमचं?
मुन्ना नाथ पावरा.
कसं काय झालं हे?
काही अचानक झालं समजलं नाही. तिथं बाजूला गाडी बी होती, काही बाजूला कुरकुरे टाकलं होतं, किराणा दुकान आहे दाखलची. मग काय ते गाडीनं काही आवाज होऊन असं ऐकून पण ते काय अचानक स्पीकर लागले ते दुकान ते लागणार ते डायरेक्ट एकच्या कुरकुराची लग्नात. मग काय कसं काय होईना ते समजलं नाही. दीड दोन लाख नुकसान होईल. आमदारनी थोडंफार मदत करायला पाहिजे एवढी इच्छा आहे म्हणे.